जन्ममृत्यूचे दाखले नागरिकांना महापालिकेच्या आठही झोन कार्यालयात मिळणार असून याबाबत मंगळवारी केंद्र शासनाच्या सी आर एसकडून मान्यता मिळाली आहे.
केंद्र शासनाच्या वतीनं सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीम ही नवीन प्रणाली अंमलात आली असून सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं जन्ममृत्यूचे दाखले केंद्र शासनाच्या नव्या प्रणालीनुसार देण्यात येत आहेत. यामुळं महापालिकेच्या आठही झोन कार्यालयात मिळणारे जन्ममृत्यूचे दाखले देणं बंद करण्यात आलं होतं. परिणामी डफरीन चौकातील महापालिकेच्या जन्ममृत्यू कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी होत होती. याशिवाय नागरिकांची गैरसोयही होत होती. यामुळं जन्ममृत्यूचे दाखले नागरिकांना वेळेत मिळावेत, नागरिकांची गैरसोय दूर व्हावी यासाठी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयाच्या उपनिबंधक मंजिरी कुलकर्णी यांनी केंद्र शासनाच्या सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीमकडं मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवला होता. याला अखेर मान्यता मिळाली असून आता नागरिकांना जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयात दाखल्यांसाठी येण्याची गरज नाही. शहरातील महापालिकेच्या आठही झोन कार्यालयांमध्ये जन्ममृत्यूचे दाखले मिळणार आहेत. यामुळं आपापल्या हद्दीतील झोन कार्यालयातूनच हे दाखले घ्यावेत असं आवाहनही पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयात सध्या दाखल्यांसाठी एक खिडकी योजना सुरू करण्यात आली असून नागरिकांनी जास्त गर्दी न करता शांततेत दाखले घ्यावेत. शिवाय कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, एजंटाला पैसे न देता नागरिकांनी थेट प्रशासनाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहनही पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.